खरं तर आम्ही सांगू का, आमचं भाग्यच खराब आहे की आम्हाला सुप्रीम या कंपनीच्या नावाखाली इथे हा टोल नाका मिळाला. सुप्रीम एवढी निगरगट्ट ठेकेदार आहे की याला ब्लॅकलिस्टेड केलं आहे, त्यानंतर याला टोल बंद केला आहे, तरीसुद्धा कोर्टामध्ये जाऊन त्यांनी 100 दिवसाची मुदत मिळवली. त्या 100 दिवसातसुद्धा यांना काही करता आलं नाही आणि पुन्हा ग्रामस्थांना आम्हाला खड्ड्यातून जावं लागतं. आता या ठिकाणी स्थानिक आमदार, अनेक नेते, खासदार रस्त्यावर उतरले. रस्त्यातले खड्डे भरण्याची वेळ स्थानिक आमदारांवर आली आहे. इतकी भयानक परिस्थिती या BHIWANDI भागामध्ये आहे आणि हे सर्व असताना देखील आता याच्यासाठी एक विशेष कायदा करण्याची गरज आहे, कारण हा ठेकेदार कोर्टात गेल्यामुळे या कोर्टाच्या तारखांमध्ये आणि कोर्टाच्या वेळेमध्ये आमचा मृत्यू होतो की काय, आणि मागच्या 12 वर्षाच्या संघर्षानंतर आम्हाला मरेपर्यंत हा संघर्ष करावे लागतो की काय असं आम्हाला ग्रामस्थांना वाटावं लागलं. खरं तर ही फार मोठी खंत आहे का सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये सक्षम अधिकारी असताना देखील इतका काळ या गोष्टीला जातो, त्याचा फॉलोअप घेतला जात नाही आणि त्याला योग्य कारवाई योग्य दिशेने योग्य पद्धतीने केली जात नाही. हे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांचं सुद्धा अपयश आहे. आता जर स्थानिक आमदार खड्डे भरत असतील, कोर्टाने दिलेली 100 दिवसाच्या मुदतीत रस्ता होत नसेल, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी याच्याकडे जर दुर्लक्ष करत असतील तर आता परमेश्वराशिवाय आम्हाला कोणाकडे न्याय मागणं दिसत नाही. परमेश्वर सोडून दुसऱ्या कोणाला आम्ही न्याय मागायला जायचं कुठे? कारण लोकशाहीमध्ये आपण संविधानिक पद्धतीने या ठिकाणी आंदोलनं केली, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, कोर्टापर्यंतच्या लढाया सुरू आहेत आणि त्यानंतरही जर खड्ड्यातूनच प्रवास करावा लागत असेल तर परमेश्वराशिवाय आम्हाला आता वाली राहिला नाही असं आम्हाला ग्रामस्थांना वाटतं.